तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. पुन्हा एकदा तुमचं आपल्याच लाडक्या युट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, Big boss marathi season पाचच्या रिव्ह्यूजला तुम्ही जो सपोर्ट देताय, जे प्रेम मला तुम्ही देता, त्याबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण आपला एक रिसेंट व्हिडिओ ज्याला ऑलमोस्ट चौदा हजार व्ह्यूज आले, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक हात जोडून खूप खूप आभार व्यक्त करतो. मित्रांनो, चला सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. कालच्या एपिसोडमध्ये काय काय घडलं आणि आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला काय इंटरेस्टिंग बघायला भेटणार आहे हेच सांगायला मी आलोय, तुमचा मित्र, तुमचा लाडका चेतन सोनवणे, घेऊन फिल्मी भाईवर नवीन रिव्ह्यू. सो चला, विदाउट वेस्टिंग आपला टाइम सुरू करूया आपल्या आजच्या कार्यक्रमाला. मित्रांनो, तर घरात झाला बसचा नवीन टास्क. बसचा टास्क काय होता? घरात एक एस टी बस आली होती आणि एक तिकीट कलेक्टर होता. सो त्यामध्ये घडलं असं, जो शेवटी जे उरणार, म्हणजे काहीतरी बिग बॉसने ते जाहीर नव्हतं केलं किती लोक उरणार ते, पण शेवटी टास्कमध्ये बघायला भेटलं किती लोक उरले. सो शेवटी जो उरणार तो कॅप्टन्सी टास्कचा दावेदार होणार असं बिग बॉसने सांगितलं होतं. सो त्या टास्कमध्ये टोटल शेवटी चार लोक उरले, त्यांची नावं मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो. पण टास्कमध्ये कोण कोण बाहेर झालं आधी त्यांची नावं मी तुम्हाला सांगतो. सर्वात आधी निक्की बाहेर झाली, त्यानंतर अभिजित बाहेर झाला, त्यानंतर अरबाज बाहेर झाला. अरबाजला बाहेर काढलं कारण घनश्याम राहून गेला होता, घनश्यामला आतमध्ये बसवलं अभिजितने आणि अरबाजला बाहेर काढलं. जेव्हा अरबाज बाहेर निघाला त्या टायमाला दोन सीट खाली करायला लावले होते अरबाज बिग बॉसने. तर दोन सीटमध्ये पॅडी दादा आणि घनश्याम परत बाहेर आले. <coughs> तो घनश्याम तिकीट कलेक्टर बनला होता. तो मग घनश्यामने काय केलं, डीपी दादाला मध्ये डीपी दादाला बाहेर बोलवलं आणि अंकिताला मध्ये बसवलं. शेवटी घडलं असं, शेवटची जोडी उरली होती फक्त, शेवटी उरले चार लोक जे कॅप्टन्सीचे दावेदार होते. अरबा, वैभव, जान्हवी, अंकिता आणि वर्षाताई हे चार लोक शेवटी उरले ऍज अ कॅप्टन्सी पदाचे दावेदार. इथे गेम काय घडले, इथे मध्ये काय काय समीकरण बदलण्याचे प्रयत्न घडले होते ते तुम्हाला मी सांगतो. टीम ए फुटली आहे ऑलरेडी, टीम बी बाकी आहे. टीम बीचं चाललं होतं की फक्त आपला एक माणूस शेवटीपर्यंत राहायला पाहिजे समीकरण बदलवण्यासाठी, हे टीम बीचं प्लॅनिंग होतं. त्यांच्यामध्ये कोणी कॅप्टन कोण बनेल हे डिसाईड त्यांनी केलं नव्हतं. डीपी दादाला हा राग होता की तुम्ही लोकांनी मला दावेदारी, मी दावेदार आहे कॅप्टन्सीचा, हे तुम्ही मला पटवूनच नाही दिला, तुम्ही ते डिसाईडच नाही केलं. डीपी दादा कुठेतरी खराब वाटलं की मी माझा इंडिव्हिज्युअल गेम खेळेल आता, तुम्ही लोक मला कुठल्याही प्रकारचं तुम्ही मला हे देत नाहीये, व्हॅल्यू देत नाहीये, मला तुम्ही तळ्यात मळ्यातच ठेवताय. सो मी माझ्या पद्धतीने गेम खेळायचा प्रयत्न करेन आता, ठीक आहे, मी बॅकफुटला नाही, मी फ्रंट फुटला खेळेल, असं बी टीम मध्ये चालू होतं. इकडेच टीम ए मध्ये काय चालू होतं, टीम ए मधनं ऑलरेडी तुमची निक्कीताई बाहेर निघाली होती, अरबाज बाहेर निघाला होता. सो त्यांनी डिसाईड केलं की आपण जान्हवीला आणि वैभवला सपोर्ट करू. तिकडे जान्हवी आणि वैभव यांच्यात घडलं काय, जेव्हा अरबाज त्यांच्याजवळ गेला तर त्या टायमाला तिने सांगितलं की भाई तू हमारे पास मत आ, नहीं तो उन लोगों को लगेगा की हम अभी भी तेरे टीम में हैं.
सो असं तिने बोललं त्याला, ठीक आहे. सो तिथे मग निकी त्याला काय बोलली की तुला तुझ्यावर त्यांना अजूनही ट्रस्ट नाही तर तू कशाला त्यांना सपोर्ट करतोय, असं निकीचं म्हणणं होतं. जान्हवीचं म्हणणं होतं की मला इंडिव्हिज्युअल खेळायला मी सुरुवात केली तर मी माझा गेम बदलवणार नाही, मी आता इंडिव्हिज्युअल खेळेल, मला निक्की नकोय नाही मला अरबाज हवा आहे. कारण त्या दोघांचे कुठेतरी वेगळ्याच गोष्टी दिसतात आता. सो आता वैभव आणि काय नाव हिचं, जान्हवी यांनी सुरुवात केलेली आहेच असं कुठेतरी बघायला भेटतंय. त्याच्यात अजून डाऊट आहेत खूप सारे, बट कुठेतरी बघायला भेटतंय की ते त्यांचा इंडिव्हिज्युअल गेम खेळायला त्यांनी सुरुवात केलेली आहे, जे आपल्याला दोन हप्त्यामध्ये बघायला नाही भेटलं सगळ्यांना. सो ते आता बघायला भेटतंय. सो त्यामध्ये खूप ती खूप चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाने आपला इंडिव्हिज्युअल गेम खेळलाच पाहिजे, कारण Big boss हे घर इंडिव्हिज्युअल गेमचं आहे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं आहे, स्वतःची ओरिजिनल पर्सनॅलिटी बाहेर काढणं हा बिग बॉसचा खेळ आहे. प्रत्येकाने आपला गेम स्वतःच खेळला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. दुसऱ्या ठिकाणी पॅडी दादा सूरजला समजावत होते की तू टीमच्या साईडने उभा राहायचा प्रयत्न कर. सूरज बोलतो की नाही, मी आता स्वतःसाठी उभा राहणार, ठीक आहे, मलाही कॅप्टन बनायचंय, ठीक आहे. सो त्या ठिकाणी सूरज बोलतो की त्या ठिकाणी पॅडी दादा त्याला समजवत आहेत की तू तू स्वतःसाठी खेळ, पण जिथे टीमचा विषय येतो तिथे टीमसाठी खेळ. सो हे काल पूर्ण कन्व्हर्सेशन झालं आणि शेवटी उरले चार लोक. परत मी नावं सांगतो, वैभव, जान्हवी, अरबा वैभव, जान्हवी, वर्षाताई, सूरज आणि अंकिता, पाच लोक, माय मिस्टेक, ठीक आहे. त्यानंतर शेवटच्या टास्कमध्ये वैभवला बाहेर काढलं, वैभव लायबल नाहीये असं सांगून वैभवला गेममधनं बाहेर काढलं. सो उरले फक्त चार लोक. फायनल कंटेस्टंट होते जान्हवी, सूरज, अंकिता आणि वर्षा. हेच लोक टीम आपलं कॅप्टन्सी टास्कचे दावेदार बनले होते कालच्या एपिसोडमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये काय घडणार? आजच्या एपिसोडमध्ये सर्वांसाठी, महाराष्ट्राच्या जनतेसाठी सर्वात मोठी आनंदाची गोष्ट आहे, कारण त्यांचे आवडते लाडके सूरज दादा चव्हाण हे कॅप्टन झालेले आहेत. तर पूर्ण फिल्मी फिल्मी भाई या पेज कडून त्यांना मनपूर्वक आभार. सूरज दादांनी फायनली बाजी मारली, झापूक झुपूक झापूक झुपूक गोलीगत धोका देऊन सगळ्यांना त्यांनी आपली बाजी मारलेली आणि ते आज कॅप्टन झालेत असं आपल्याला बघायला आज भेटणार आहे. जान्हवी कॅप्टन नाही झाली, जान्हवी कॅप्टन नाही झाली त्यावरती खूप जास्त भडकताना दिसली आहे घरवाल्यांवर. आता ती नेमकी कोणावर भडकली हे आपल्याला बघायला भेटणारच आहे आजच्या एपिसोडला, कारण ती बोलते की तुम सूरज माझ्यापेक्षा जास्त लायबल आहे का कॅप्टन्सीसाठी, मी लायबल नाही का, मला हे दाखवा. आणि ती खूप चिडताना आपल्याला दिसली आहे घरामध्ये कॅप्टन्सीच्या टास्क वरून. हे आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये आजच्या एपिसोडमध्ये बघायला भेटणार आहे. त्यासोबत आजच्या एपिसोडमध्ये अजून आपल्याला रोमॅन्टिक काय बघायला भेटणार, आता झाला मसाला, आता रोमॅन्टिक काय भेटणार बघायला. रोमॅन्टिक असं भेटणार आहे, घरामध्ये पावसाचा वर्षाव केलाय, पूर्ण पावसाचा एक सेट बनवलाय. पावसाच्या सेटमध्ये यांना नाचवत आहे सगळ्यांना, तिथं सगळेच नाचणार आहे. तिथं आम्हाला नाचताना दोन लोक दिसलेत, निक्की जी ऑलवेज नाचतच असते, अशी तशी अशी तशी, आणि दुसरे पॅडी दादा जे लोकांना हसवत असतात पण ते आज नाचताना दिसतात. सो हे लोक नाचणार आहेत आणि मस्त मस्त वरून पाऊस पडणार आहे, हे आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला भेटणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक नसेल केलं, शेअर नसेल केलं, सबस्क्राईब नसेल केलं तर आता लगेच जाऊन सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांसोबत दाबून शेअर करा. तोपर्यंत जय शिवराय मित्रांनो. Thank you so much for watching Filmy Bhai. Love you all.